गणपती बाप्पा मोरया. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर सुपरफास्ट डुपरफास्ट हायवे. या मित्रांनो, मस्त अशी दाल बाटी, दाल आणि बाटी. त्याला करू चुरा. घी टाकलंय, म्हणजे तूप टाकलंय, चटणी अजून दोन आहेत बाटी. आणि इकडं बाटी भाजल्यानंतर तळून पण घेतात बघा, त्यामुळे थोडं जरा क्रिस्पी फ्लेवर येतो त्याचा. तुम्ही किती टाइम गाडी चालवण्यावरती दम धरू शकताय हे इथे टेस्ट करून घ्या. तुम्ही जर कंटिन्युअसली गाडी खेचू शकले ना तर समजायचं तुमच्या ड्रायव्हिंगचे पेशन्स लेवल आहेत. आणि जर तुम्हाला याच्यावरती झोप यायला लागली ना तर समजायचं तुमच्या ड्रायव्हिंगचे पेशन्स लेवल कमी आहे. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर फक्त 5 किलोमीटर मित्रांनो आपलं लोकेशन राहिलंय. सकाळचे वाजलेत 11 आणि आपण सिरीज कन्फर्म केली आहे अमरावतीची. तर 600 किलोमीटरचा मित्रांनो प्रवास आहे आणि आजची तारीख आहे 7, म्हणजे पहिला वीक. तर आपल्याला भेटलेलं आहे घर सामानाचं बुकिंग. आणि सकाळ सकाळी ट्रॅफिक भरपूर असतं मित्रांनो, त्यामुळे बोललो जरा लोकेशनच्या जवळ जावा आणि ब्लॉगला आणि सिरीजला सुरुवात करावा. जास्त काही मटेरियल नाही आहे बोलत. आणि हे बुकिंग मित्रांनो आपले ग्रुप मेंबर, फॅमिली मेंबरच आहेत, त्यांनी दिलं होतं. आणि मध्ये भरपूर अशी गॅप पडली कारण थोडी पर्सनल कामं पण होती, त्यामुळं पुण्यामध्येच थांबलो होतो. एक 8 दिवस आपण पुण्यात होतो आणि सगळी कामं उरकून घेतली. बोललो आता नवीन सिरीजची सुरुवात करायलाच पाहिजे. तर फायनली ही सिरीज कन्फर्म केलेली आहे मित्रांनो. चला मित्रांनो, डायरेक्टली पोहोचूया लोडिंग पॉईंटवरती. एक 5 किलोमीटर आपलं लोकेशन राहिलेलं आहे आणि तिथं जाऊन घर सामान लोडिंग करायचं आहे. तर 11:30 वाजलेत मित्रांनो, आपण लोकेशनवरती पोहोचलोय. फक्त एवढंच मटेरियल आहे आपल्या गाडीमध्ये आणि जे काही आपण घेऊन निघालो अमरावतीला. तर चला, थोडंफार राहिलं असेल अजून एखाद दोन बॅग वगैरे त्या टाकून घेऊ. 1:30 वाजलाय मित्रांनो बरोबर. आपण आता गाडी लोडिंग करून निघालोय पानमळ्यामधून. हे बघा, सजनाबाई भंडारी विद्यालय, ढोले पाटील रोड. तर बरोबर 550 किलोमीटरचं रनिंग दाखवतोय इथून मित्रांनो अमरावतीसाठी. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, समृद्धी आणि डायरेक्टली अमरावती असा मित्रांनो आपला ह्या ट्रिपसाठी, ह्या सिरीजसाठी प्रवास होणार आहे. पुण्यात मेट्रो आली पण पुण्याचं काय ट्रॅफिक कमी नाही झालं. तर समोरच आपले Pune metro, made in India.
तुमच्याकडे काही सजेशन्स असतील तर नक्की द्या मित्रांनो, पुणे ट्रॅफिक कमी करण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा की पुणे महानगरपालिकेने पुणे ट्रॅफिक कंट्रोलवरती काय उपाय सुचवला पाहिजे. आणि मध्ये मित्रांनो, तुम्ही मला डोंगरे मामांच्या आणि विजू भाऊच्या ब्लॉगवरती पाहिलं असेल तर विजू भाऊंना थोडे गाईड करत होतो, कारण त्यांनी त्यांची पर्सनल कंपनी सोडून आता ते ट्रान्सपोर्ट लाईनवरती येत आहेत. तर बोललो थोडीफार माहिती द्यावा, कारण ते पण पुण्यातच आहेत आणि त्यांना ह्या क्षेत्रातलं थोडं नवीन नॉलेज असल्यामुळं मग ट्रान्सपोर्ट नगर वगैरे फिरवलं, तिथले ट्रान्सपोर्टरशी कॉन्टॅक्ट करून दिले. चाललंय त्यांचं ते. पहिले अहमदाबादचं बुकिंग कॅन्सल झालं, गाडीत मटेरियल बसलं नव्हतं वगैरे, तर आता भेटेलच दुसरं काहीतरी बुकिंग शोधून देता येईल त्यांना पण, आणि ते पण करतील मग त्यांच्या नवीन नवीन ट्रिप्स, त्या पण तुम्हाला एन्जॉय करायला नक्कीच आवडतील. आणि डोंगरे मामांचे पण बघा, का मामा नवीनच आहेत, मामा थोडे कॉमेडी आहेत, तर त्यांचे ब्लॉग थोडे कॉमेडी असतात, त्यामुळे ते पण नक्की बघा. तर पोहोचलोय आपण वाघोलीच्या ट्रॅफिकमध्ये. बघा आता दुपारचं टायमिंग असतानाही एवढं जाम ट्रॅफिक आपल्याला वाघोलीमध्येच लागलंय. अजून तर वाघोलीचा वाघेश्वर चौक तर भरपूर लांब आहे. महिन्याचा पहिलाच मंगळवार आणि आपल्या समोर महागणपती रांजणगाव. बोला गणपती बाप्पा मोरया. तर 4 वाजलेत मित्रांनो आणि आपण पोहोचलोय सुप्याच्या टोल नाक्यावरती. चला आता टोल क्रॉस करून मस्तपैकी जेवायला थांबू. ट्रॅफिक आपलं पूर्ण संपलंय आजचं. पुढं थांबूया जेवायला आता. थोडं पुढे गेल्यानंतर जेवल, थोडं पुढे गेल्यानंतर जेवल, असं म्हणता म्हणता आपण डायरेक्टली सुप्याच्या टोल नाक्यावरती पोहोचलो. मस्त अशी ग्रेव्हीची भाजी, चपात्या. चला जेवण उरकूया, खरं भरपूर अशी भूक लागली. सकाळी नाश्ता केला त्याच्यावरतीच निघालो होतो, बोलो पुढे जाऊन जेवता येईल. आणि बघा 4 वाजून 15 मिनिटं बरोबर झाले.
चला जेवण संपूया आणि मग पुढची जर्नी कंटिन्यू करूया.
एक मस्त असा छान असा हार घेतलाय आपण. पहिला आपण भरपूर घ्यायचो आपले 19 चौथी ज्यावेळेस इकडं आपले इकडला ह्याच्या ट्रिप लागला ना, आणि जाताना घ्यायचं आपण खारी बटर, ते मस्त भेटतं इकडं तुपातलं सुप्यात, त्याचे पॅकेट जाताना घ्यायचे आणि येताना इकडं जाताना हार घ्यायचा मस्त असा. 5 वाजलेत म्हणजे अजून 2 तास तरी उजेड आहे, त्यामुळं आपण मस्तपैकी अहिल्यानगर क्रॉस करून खराब रोड जो झालाय अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगरचा, हा प्रवास कव्हर करून घेता येईल. नाहीतर रात्रीचा मित्रांनो त्या रस्त्याने चालवायची गाडी म्हणलं का खूप अवघड अशी कंडिशन होते.
कारण मी त्या दिवशी मामांचे ब्लॉग पाहिले, बोलले रस्त्याची अवस्था लय वाईट आहे आणि बोलतात मग नाही तर पैठणवरतून जातात. पैठणवरतून गेलं तरी तेच होणार आहे आणि इकडून गेलं तरी तेच होणार आहे. त्यापेक्षा चला हायवे टू हायवे जाऊया मस्तपैकी. आता खड्डे बुजवायचे काम प्रगती पथावरती आहे. आणि कसला भारी असा सीन वाटतोय तो पठारावरती. अहिल्यानगर महानगरपालिका आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कलकत्ता सिरीज केली होती, त्यानंतर काय इकडं येणंच केलं नव्हतं. चला करूया एंट्री अहिल्यानगरमध्ये. Welcome to Ahilyanagar. तर भरपूर मोठा असा आर्मी कॅम्प इकडे पण आहे बरं का मित्रांनो. जसं पुण्यामध्ये आहे ना तसंच अहिल्यानगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि आपण आता एक रिसेंटलीच म्हणजे तुम्ही लाचचा ब्लॉग पाहिला असेल, त्यामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून मित्रांनो मदत कार्यामध्ये सहभाग घेतला होता. आणि आपण बऱ्याच वेळा हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून बरीच कार्य करतो. बट आता कसं आहे, भरपूर असा टाइम आपला गाडीवरती जात असल्यामुळे ना ती कामं थोडी पेंडिंग राहतात. मग जेव्हा सवड असेल त्यावेळेस जमल तर आपण करून घेतो, ॲडजस्टमेंट तर होतच राहते. आणि मित्रांनो आज नक्की गरज आहे शेतकऱ्यांना की कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचली पाहिजे. आणि भरपूर मोठा असं आकस्मिक संकट त्यांच्यावरती आलं होतं आणि त्याच्यातून सावरण्यासाठी त्यांना खरंच एक हात मदतीचा गरजेचा आहे. तर नक्कीच त्यांच्यासाठी तुम्ही पण कोणत्या ना कोणत्या तरी संघटनेच्या माध्यमातून जोडा आणि नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचं कार्य करा. आणि आपला खूप छान असा ब्लॉग पण झालेला आहे, नक्की बघा. यूट्यूबवरती पण बघायला भेटेल, आजचाच ब्लॉग आहे. आणि फेसबुक इंस्टाग्रामवरती पण तुम्हाला ते ब्लॉगच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी बघायला भेटतील. जय जवान जय किसान. बेकार अवस्था आहे मित्रांनो रस्त्याची, काम चाललंय बऱ्याच ठिकाणी. अहिल्यानगर ते Chhatrapati Sambhajinagar super fast duper fast highway, ज्याचं भरपूर असं खड्ड्यांनी स्वागत या रस्त्यावरती केलं जातं. ती लेन तर बंद आहे. जस्ट अहिल्यानगर क्रॉस करून आपण निघालोय पुढच्या रोडला. अजून तर घाट पण उतरायचा आहे खाली, पण रस्ता बेकार आहे, एकदम बेकार. बघू शकताय त्या लेनची अवस्था तर पूर्ण वाटोळ झालेलं आहे आणि या लेनचं पूर्ण वाटोळ झालेलं आहे. जाऊ दे, आपण काही प्रशासनावरती जास्त यावेळेस बोलणार नाही, कारण आपण किती ओरडलो तरी त्यांना काही फरक पडणार नाही. बस प्रवास सुखाचा झाला पाहिजे एवढं डोक्यात टार्गेट ठेवायचा आणि रस्ता कव्हर करून घ्यायचा. कारण आता उजेडाचा टायमिंग आहे, तर आपल्याला बऱ्यापैकी खड्डे चुकवता येईल आणि रस्ता कव्हर करता येईल. तर काम पण चालू आहे, इथं बघू शकता इथं खड्डे बुजवायचं काम चालू आहे, पण ही थिगळं मारलेली जास्त दिवस टिकत नाही. दरवर्षीची हीच बॉम्बा बॉम्ब आहे. चला बघूया आपल्याला किती खड्डे सहन करावे लागतात. गाडी आपटली तर उगाच गाडीचं नुकसान होतंय, त्यापेक्षा रस्ता कव्हर करून घेऊ आणि मग भेटू.
बघा ना मित्रांनो, काय अवस्था आहे घाटामध्ये. अहिल्यानगरच्या पुढे निघालो, डिझेल पण भरून घेतलं, टँक फुल केला आपण. आणि रस्ता बघा, अरे इथं काहीतरी झालंय. बापरे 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 बापरे. ट्रक दिसतोय मोठा, हायड्रा पण दिसतोय. झाला सत्यानाश. भाई एवढ्या खड्ड्यातून हा सुपर फास्ट स्पीडने आला कसा, ठोकला कसा आणि गेला कसा? का ब्रेक फेल होऊ शकतो. मागा घाट उतरून आलो आपण पण खाली. बाबा चकना चूर झाला त्याचा तर. बाबा बाबा बाबा, ब्रेक फेल मुळे गेला तिकडे बिचारा. 8:30 वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय Walunj MIDC. Welcome to Chhatrapati Sambhaji Maharaj Nagar, जुना औरंगाबाद. आणि अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर 110 ते 100 किलोमीटरचं अंतर आहे, बट यातला 30 ते 40 किलोमीटरचा रस्ता पूर्ण खराब आहे. म्हणजे तिथं आपल्याला गाडी जपूनच चालवावी लागते, कारण एवढे खड्डे आहेत ना, 30-40 किलोमीटर बेकार रोड झालाय बेकार. आणि थिगळं मारायची कामं चाललेली आहे, तुम्ही पाहिलं असेल मध्ये एक दोन ठिकाणी काम चालू होतं. बाकी मग छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आल्यावरती रस्ता बऱ्यापैकी चांगला भेटतो, तिथून रस्ता कव्हर करता येतो. तर आपल्याला 8:30 वाजलेत वाळूंपर्यंत पोहोचायला. तर वाळूंच्या चौकामध्ये गेल्यानंतर मग आपण पकडणार धुळे सोलापूर हायवे, आणि तोच आपला रेग्युलर रोड असतो. मग तिथून जालन्याच्या अलीकडून मग परत समृद्धीवरती एंट्री करायची. तसंच आपण आपला रूट प्रत्येक वेळेस म्हणजे नागपूर साईडला किंवा कलकत्ता साईडला जाताना पण तोच, आणि बऱ्याच वेळा तोच रोड वापरलाय, कारण एक टोल नाका वाचवता येतो आपल्याला छत्रपती संभाजीनगर एक्झिटचा. तर चला, आपल्याला भरपूर अशी भूक पण लागली. तर आता वाळुंजमध्ये पोहोचलोय, वाळुंज क्रॉस करून घेऊ, राईट घेऊन हायवे पकडून जाऊया आणि मस्तपैकी जेवण उरकूया. कारण ज्या 2 चपात्या मागाशी मित्रांनो आपण खाल्ल्या होत्या ना, त्या कुठच्या कुठं गायब झाल्या, कळाल्या पण नाही. तर बरोबर 9 वाजलेत मित्रांनो, चला जेवण घेऊ. काय काय भेटते इथं बघूया आतमध्ये गेल्यावरती. तर मस्त असं हॉटेल आहे मित्रांनो, समोरच हेराफेरी पण लागलाय. या मित्रांनो मस्त अशी दाल बाटी, दाल आणि बाटी. आता याला करू चुरा. घी टाकलंय, म्हणजे तूप टाकलंय, चटणी अजून 2 आहेत, बाटी. आणि इकडं बाटी भाजल्यानंतर तळून पण घेतात बघा, त्यामुळे थोडं जरा क्रिस्पी फ्लेवर येतो त्याचा.
बालाजी राजस्थानी ढाबा, पार्किंग मस्त भारी आहे आणि जेवण तर खरंच एक नंबर. 160 रुपयाला मित्रांनो आपण 4 दाल बाटी, म्हणजे 4 त्या बाटी असतात ना त्या, एकदम क्लासिक. आपण कोकणामध्ये दाल बाटी खाल्ली होती चिपळूणच्या त्या रोडला, आणि त्यानंतर आज इथं अशी परफेक्ट दाल बाटी लागली ना, आता सुस्ती झाली आहे डायरेक्ट. पण झोपायचं नाही अजून, 250 275 किलोमीटरचा प्रवास करायचा आपल्याला, त्यामुळं जेवढा खेचता येईल तेवढा खेचू. आता इथून संभाजीनगर बायपास पुढे, त्याच्या पुढे गेल्यानंतर मग डायरेक्टली आपण बिडकीनकडे निघणार आहे, जो आपला रेग्युलर रोडने, मग समृद्धीला एंट्री करायची. तर चला खेचून घेऊ, कारण 10 वाजून गेलेत आणि जेवण फुल क्लासिक झालं. नक्की ट्राय करा बालाजीला येऊन. तर इथून 65 किलोमीटर मित्रांनो जालना दाखवत आहे. चला पोहोचूया आता डायरेक्टली जालनाला समृद्धी हायवेवरती. टायमिंग बघू शकताय मित्रांनो, 11 वाजून 38 मिनिटं आणि आपलं किलोमीटर राहिलं 260. समोरच 1 किलोमीटरवरतून समृद्धी हायवे, हे बघा, म्हणजे 1 किलोमीटरवरून लेफ्ट घेतला की समृद्धीचा एक्झिट. आता मस्तपैकी आराम करावा, म्हणजे आपल्याला सकाळी उठून पुढचा प्रवास करता येईल. तर चला झोपतो, थकलो नाहीये, झोप पण आली नाहीये, बट आपल्याकडे किलोमीटर कमी आहेत, त्यामुळे ते सकाळी लवकर उठलो तरी तेवढं कव्हर होऊन जाईल 10-11 वाजेपर्यंत, आणि मग तिथं जाऊन गाडी खाली करता येईल. तर रात्रीचं काही दिसत पण नाही, काही बघू पण शकत नाही, त्यापेक्षा आराम करू आणि सकाळी राहिलेले 250 किलोमीटर कव्हर करू. चला सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.
The next morning.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे मस्त असे 6 वाजलेत, जस्ट उठलो. 6 वाजून 6 मिनिटं आलेत. 3चा अलार्म लावला होता आणि झोप झाली 6 वाजता, उजाडलंय. आता निघूया. राहिलेले 250 किलोमीटर 300 किलोमीटर जे काय राहिले ते कव्हर करायचंय. चला जस्ट उठलं, आता इथून निघू.
मस्त अशी झोप झाली मित्रांनो आपली. 5 तास 6 तास झोपलो असेल, 5-6 तास. मध्ये 1-2 वेळा उठाय पण लागलं, कारण ते 8 दिवसाची गॅप पडली, त्यामुळं थोडं पहिल्या दिवशी अवघडल्यासारखं होतच. तर काय प्रॉब्लेम नाही, छान अशी झोप झाली आपली. 1 2 3 4 5, सध्या तर 5च पडल्यात. समोरच टोल बूथ, हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. तर भल्या भल्यांना झोपवलं हे आहे बेने, त्यामुळं इथं झोप पूर्ण करूनच यायचं. पावसाळा टू हिवाळा क्लायमेट बदलायला लागलाय ना, असं घसा दुखतोय, असं टॉन्सिल दुखायला लागलेत, काय माहित नाही. रात्री अचानक असं जाणवलं की घसा आपला दुखायला लागलाय. जास्त बोलता येईना आता. 384 किलोमीटर मित्रांनो नागपूर आहे आणि 244 किलोमीटर अमरावती, म्हणजे 250 किलोमीटरचा आपला प्रवास आहे. त्यातला 200 किलोमीटरचा तर समृद्धी हायवेवरतूनच होणार. आणि ह्या हायवेवरती गाडी चालवायची म्हणली का मित्रांनो, पहिले तर काळजी घ्यावी लागते, झोप पूर्ण लागते, कारण हा रोड दिवसा सुद्धा झोपवतो. ह्या हायवेला तुमचे पेशन्स लेवल समजून येतात, म्हणजे तुम्ही किती टाइम गाडी चालवण्यावरती दम धरू शकताय हे इथे टेस्ट करून घ्या. तुम्ही जर कंटिन्युअसली गाडी खेचू शकले ना तर समजायचं तुमच्या ड्रायव्हिंगचे पेशन्स लेवल आहेत. आणि जर तुम्हाला याच्यावरती झोप यायला लागली ना तर समजायचं तुमच्या ड्रायव्हिंगचे पेशन्स लेवल कमी आहे. आता पुढं बघू, अमरावती एक्झिट घेतल्यानंतर मग आंघोळ वगैरे करायला थांबता येईल. तर चला मित्रांनो, आपण आलोय एक्झिट घेऊन बाहेर. कारंजा लाड इकडे राईटला मूर्तिजापूर आणि अमरावती सरळ, आणि हे गाव आहे खेडा. अमरावती 52 किलोमीटर, मोशी 107 किलोमीटर, बडनेर 42 किलोमीटर, नागपूर 207 किलोमीटर. मित्रांनो आपल्याला ढाबा सापडला आणि ढाब्यावरती इथं 2-3 गाड्या पण दिसल्या आणि एक मस्त असा हौद पण दिसतोय बघा समोर. हा चला आंघोळ करून घेऊया. आहे का हौद? न्यू साई ढाबा, नेमाने पाटलांचा. चला असे 2 हौद आहेत, तो जरा बरा आहे, घेऊया आंघोळ करून.
चला मस्त असा ब्रश उरकलाय मित्रांनो, आता आंघोळ करून घेऊ म्हणजे एकदम फ्रेश. चला भेटूया डायरेक्टली आंघोळीनंतर. तर मस्त अशी आंघोळ पण उरकली, गाडी पण क्लीन करून घेतली कारण पाणी होतं त्यामुळं मस्त चकाचक असा लुक, गाडी क्लीन झाली, आपली आंघोळ झाली. आता येऊ द्या कधी येतोय पार्टीवाला, तोपर्यंत मस्त एक नाश्ता पण आता उरकून घेऊ आणि मग पुढे जाऊ. अमरावती काय 31 किलोमीटर राहिलं आपलं लोकेशन, म्हणजे अर्धा पाऊण तासाचं जवळ. आता उरकल्यानंतर फोन करता येईल आणि जाता येईल. मस्त असं हॉटेल आहे मित्रांनो. आपण गाडी तिकडे समोर लावलेली आहे. आणि बघा आज ऑर्डर केलेली आहे मस्त सकाळ सकाळी आलू पराठा, आता ही आमटी, चटणी, कांदा, गरम गरम. 12:30 वाजवले आपण इथं. ओम साईराम, साई हॉटेल, साई ढाबा, साई कृपा. तर हा समोर जो रोड जातो वरती तो मित्रांनो जातो नागपूरला आणि आपण आलोय सर्व्हिस रोडला, त्यामुळे डायरेक्टली बायपासने आलो. बायपासचा रोड मस्त आहे, एक नंबर. टाइम लागला नाही, म्हणजे 10-12 किलोमीटर पटकन लगेच कव्हर करून झाले. तर आता इथं जवळच आहे लोकेशन आपलं. चला पोहोचूया डायरेक्टली लोकेशन वरती. हे बघा लोकेशन संपलं, चला बघूया. ते बेड वगैरे काढून ठेवलं तिथं तसंच.
ते आणूच नको बोललो मी.
हा ना, अजून मागच आहे ते. फक्त 5 मिनिटात गाडी झालेली आहे खाली, ऑल डन. असं वाटतंय की मे महिन्यात आहे आपण, कारण आता AC लावून बसलोय मी ऑगस्ट महिन्यात. तर झाली आहे मित्रांनो आपली गाडी खाली. 3 लेबर होते त्यामुळे काही जास्त टाइम नाही लागला, 5 मिनिटातच गाडी खाली करून दिली. अजून ते पार्टीवाले आले नाही कारण आपलं बॅलन्स पेमेंट त्यांच्याकडे राहिलेलं आहे, तर ते घेतल्यानंतर इथून निघायचंय. तर मस्त अशी मित्रांनो आपली वन साईड जर्नी कंप्लीट झाली. 600 किलोमीटरचं रनिंग होतं आणि ह्या रनिंगमध्ये मित्रांनो आपण 4000 रुपयाचं डिझेल टाकलं होतं, कारण जेव्हा आपण निघालो त्यावेळेस 1000 रुपयाचं आणि पुढं आल्यानंतर अहिल्यानगरच्या जवळ 3000 रुपयाचं, असं टोटली 4000 रुपयाचं डिझेल टाकलं. 800 रुपयाचा टोल खर्च होता आणि मित्रांनो हे 20,000 रुपयाचं बुकिंग होतं, कारण लोकली ज्यावेळेस आपण विदाऊट ट्रान्सपोर्टर किंवा विदाऊट एजंट यांच्याकडून ज्यावेळेस बुकिंग घेतो ना त्यावेळेस शक्यतो रिटर्नच्या हिशोबानेच रेट घेतला जातो, कारण अशा लोकेशनवरतून आपल्याला रिटर्नचं बुकिंग भेटत नाही. आता इथून जरी ट्रान्सपोर्ट शोधायचं म्हणलं तर अमरावतीमध्ये काय एवढं मोठं ट्रान्सपोर्ट हब नाही आहे तर तिथून बुकिंग भेटतील बस. त्यामुळं नागपूर नाही तर मग छत्रपती संभाजीनगर. तर नागपूरला 150 किलोमीटर पुढं जावं लागेल, बट आपण जाणार नाही कारण 150 इथून तिथं जायचं आणि तिथून जो रेट भेटतो तो डिझेल खर्चाचाच भेटतो, त्यामुळं नागपूर तर स्किप करू.
बघू, भेटला अमरावतीमधून काही तर ठीक, नाहीतर अकोल्यामधून, नाहीतर मग छत्रपती संभाजीनगरमधून बुकिंग भेटेल. तर ते आपण सगळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करू. तर 600 किलोमीटरची पुणे टू अमरावतीची जर्नी कशी वाटली मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून रिटर्नची जर्नी पाहण्यासाठी, म्हणजे अमरावती किंवा छत्रपती संभाजीनगरमधून कोणतं बुकिंग भेटेल हे पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आजचा एपिसोड कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.